सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला. मात्र गेल्या महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार कमबॅक केलं. न भूतो न भविष्यती असे यश महायुतीला मिळाले. दोन हजार चोवीस हे वर्ष लोकसभा आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वर्ष राहिले. दरम्यान आता पुढील वर्षी देखील निवडणुकांचा धुराळा पाहायला मिळणार आहे. पुढील वर्षी स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याबाबतचे संकेत दिले आहेत. पण गेल्या पावणे तीन वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका नेमक्या कधीपर्यंत होऊ शकतात, याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटले आहे, याचाच आता आपण आढावा घेणार आहोत. खरे तर येत्या तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका होऊ शकतात, असे संकेत नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यामुळे महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढविण्यासाठी इच्छुक पुढे सरसावले आहेत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकांच्या बाबतीत न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे. ओबीसी आरक्षण, गट, गणरचनेच्या याचिका न्यायालयात प्रलंबित असून याचमुळे स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. यामुळे जिल्हा परिषदांवर गेल्या पावणे तीन वर्षापासून प्रशासकांची नियुक्ती आहे. मंडळी, प्रशासक नियुक्त करण्यापूर्वी राज्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली होती. त्यासाठी गट, गण रचनाही करण्यात आली होती. गट व गणांची संख्या वाढवून त्यानुसार पुनर्रचना करत त्याबाबतचा प्रारूप आराखडा पूर्ण करण्यात आला होता. पण दरम्यानच्या काळात राज्यात सत्ता बदल झाले आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि गट व गणरचनेबाबत काहींनी न्यायालयात धाव घेतली. तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थानांचा निवडणुकांचा प्रश्न हा न्यायप्रविष्ट आहे. आता मात्र बावीस जानेवारीला या प्रकरणाची सुनावणी होणार असून या सुनावणीनंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे चित्र क्लिअर होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका तीन महिन्यात व्हायला हव्यात असा प्रयत्न असल्याचे वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीस यांनी नुकतेच केले आहे. दरम्यान फडणवीस यांच्या या वक्तव्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकींची रणधुमाळी सुरू होऊ शकते असे संकेत मिळत आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी नगर शहर भाजपची तयारी सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकांचे संकेत मिळाल्यानंतर भाजपाकडून नगर शहर महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. नुकत्याच काही दिवसांपासून झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठे यश आले. केंद्रात भाजपा प्रणित एनडीए आणि राज्यात भाजपा प्रणित महायुतीचे सरकार आहे, म्हणून आता भाजपने महापालिकेवर भगवा फडकावण्याचे मिशन हाती घेतले आहे. यासाठी नगर शहर भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्या स्थानिक नेत्यांना प्रत्येक बूथवर दीडशे सदस्य नोंदणीचे टार्गेट सुद्धा दिलेले आहे. दुसरीकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी गेल्या तीन वर्षापासून ग्रामीण भागात भाजपाकडून निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे.
म्हणून आता न्यायालयात या प्रकरणी काय निकाल लागतो, स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका नेमक्या कधी होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.